Bore Wala या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंड्याची भाजी म्हणजे अंडा करी, बोरगाडीवरची अंडा करी बघणार आहे. आज आपल्याकडे आज आणि borwellचे सर्वे सर्व आलेले आहेत, सुजित चव्हाण. आज आपण अंड्याची रेसिपी बघणार आहे, बोरगाडीवरची अंड्याची रेसिपी. अंडी शिजत घातलेली आहे, ती उकळलेला अंडी शिजलेला असणार आहे ती. आता आमचा माणूस अंडी अंडी टलपार काढतोय. आज तुम्हाला बोरगाडीवर अंड्याची रेसिपी कशी केली जाते तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता हे तेल टाकायचं चाललंय.
हो गया?
डाल तेल, डाल तेल.
बताओ.
अंडा अपने को अभी फ्राई करने का है ना?
हाँ, कितना हो जाएगा?
हो जाएगा, हो जाएगा. ही अशी अंडी आहे ती टलपार काढून ठेवल्यात. आता ती डायरेक्ट ह्यात टाकून फ्राय करायचे. हां, डाल दे. त्या तेलात थोडीशी मिरची पावडर टाकली. मिरची पावडर टाकल्यामुळे त्या अंड्यांना म्हणजे फ्राय करताना एकदम चांगली टेस्ट येते. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता हे अंडे टाकायचे चालले, फ्राय करायचे अंडे आपल्याला. फ्राय करून हम्म, आता जा चार पाच डाल, छे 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 करेंगे.
ज़्यादा डालना पड़ेगा.
असे आपल्याला फ्राय करायचे आहेत.
सात कर सकते हैं.
डाल और दो डाल चल और एक डाल. देशी अंडे आहेत त्यामुळे अंडे लहान दिसतील. अशी चांगली फ्राय करून घेतली की त्याला थोडं फ्राय करायच्या आधी कट करून घ्यायची, म्हणजे थोडासा कट मारायचा म्हणजे ते फुटत नाही. बघा एकदम लाल होस्तोवर, म्हणजे त्याचं जे हे आहे अंड्याचं स्किन लाल होस्तोवर फ्राय करायची, म्हणजे एकदम क्वालिटी लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडेल. बोरगाडीवर ज्यावेळी असं अंडा करी वगैरे बनवायची असेल तर हे अशाच पद्धतीने बनवली जाते. बघा अंडे एकदम प्रॉपररित्या म्हणजे फ्राय झालेले आहेत. तर हे आपण काढून घेणार आहे. दुसरे अंडे आपण टाकलेले आहेत. आपण वीस अंड्यांची भाजी करणार आहे, कारण गाडीवर आपल्या कामगार भरपूर आहेत, सगळ्यांना व्हावी अशी भाजी करणार आहे. तुमच्यात जशी माणसं असतील तशी तुम्ही केला तरी चालेल, त्याचा काही एवढा विषय येत नाही. आता आपण फ्राय झालेली अंडी काढून घ्यायला लागलो. अशी प्लेटमध्ये काढून घ्यायची. अशी ब्राऊन होस्तोवर फ्राय केली ना अंड्याची खूप टेस्ट वाढते. तुम्ही पण एकदा करून बघा. हे राहिलेली चार अंडे आहेत ती टाकते. हे आता कांदा, टोमॅटो आणि मिरची आहे. आता मिरची आपण पहिल्यांदा टाकणार आहे. या तेलामध्ये, गरम तेलामध्ये मिरची टाकायची. मिरची थोडीशी फ्राय झाली की त्यात कांदा टाकायचा. हा, डाल दे प्याज, प्याज डाल दे. हे लाल होस्तोवर हे करायचं, म्हणजे ब्राऊन होस्तोवर भाजायचं, फ्राय करायचं. आम्ही अशी दरवेळी करतो अंडा करी, असं लाल होस्तोवर फ्राय करायचं. हे मिरच्या टाकल्यामुळे एक त्याला तिखट जो जसं एकदम झणझणीत म्हणतो का ना आपण, त्याच्यातला फ्लेवर येतो. आता आपण टोमॅटो पण टाकून घेणार आहे. टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो ही व्हायला म्हणजे मिक्स होण्यासाठी थोडंसं मीठ जरी टाकलं आपण तरी चालतंय. थोडंसं नमक डाल दे इसमें, सलाद डाल दे थोडा, बस बस.
अशा पद्धतीनं पूर्ण त्यात येऊन द्यायचं आहे. अंडे आपली जे फ्राय केले ती इथं आहेत. गाड्या आज दोन्ही पण उभ्या आहेत, काम आज नाही आहे. अदरक लसूण बी डालीस है ना. असं पूर्ण चांगलं फ्राय करायचे. ज्यावेळी एक जे होतं त्यात आला लसूण पेस्ट टाकायची. आमच्याकडे काय पेस्ट नाही, डाल दे. आम्ही जे म्हणजे लसूण सोलून अद्रक हे करून त्याचं बारीक केलेलं वाटण आहे त्यात टाकले. ते टाकल्या टाकल्या अतिशय एकदम मस्त असा वास येतो. असं फ्राय झालं, गॅस थोडा कमी करायचा, म्हणजे एक बारीक आचेवरती याला चांगलं हे करायचं, फ्राय करायचं. आता आपण मसाला टाकणार आहे याच्यात सगळे. आई हल्दी डाल, हळद थोडीशी टाकायची म्हणजे त्याच्यात चवीत वाढ होते त्याच्या. हां डाल दे, डाल दे. कांदा चटणी डाल. कांदा चटणी आमच्याकडे. कांदा चटणी आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याच्या हिशोबानं टाकायची आणि असे तेलात पूर्ण फ्राय करून घ्यायची. जेवढी तुम्ही चांगली तेलात भाजाल त्याची चव आणि जास्त वाढते. डाल डाल और डाल थोडं. आमच्यात आम्ही म्हणजे जास्त जणांचं बनवतो, त्याच्यामुळे आम्ही आमच्या हिशोबाने टाकतोय. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकले तरी चालेल. आम्ही आता आम्ही धनिया पावडर टाकतोय. धनिया पावडर डाल दे. धनिया पावडर ही म्हणजे कालवण घट्ट करण्यासाठी होती. और एक चम्मच डाल बस असते. आणि तुमच्याकडे असेल तर चिकन मसाला त्यात टाकला तरी चालतोय. चिकन मसाला डाल थोडासा चवीसाठी, म्हणजे त्याची एक वेगळी चव त्याला येते. हे असं पूर्ण चांगल्या पद्धतीनं वाटण तयार केले आहे. तुम्ही कधीही करून बघा, खूप एकदम बेस्ट चव लागते. हां, चिकन मसाला डाल थोडा. आमच्याकडे रुचीचा चिकन मसाला आहे, तो आम्ही टाकला आहे, अतिशय उत्तम लागते. थोडा मिरची पावडर टाक, एक चम्मच टाक. मिरची पावडर टाकल्यामुळं त्याच्यावरती असा लाल असा कट तयार येतो. त्याला असं आता पाणी सुटायला लागले. बस हो गया बस. आता सर्व मसाला टाकून झालेत. आता ह्याला आपण ह्याच्यात आता पाणी घालायचं थोडं, एक तांब्यावर पाणी घालायचं. हे पाणी डाल रे. असं पाणी घातले आता असं चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्याला उकळी असतोपर्यंत ठेवायचं. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे, म्हणजे तुम्ही जेवढी जणांना भाजी करणार आहे तेवढं पाणी टाकू शकता. त्याला उकळी आणायची. आता उकळी आलेली आहे. आता जे अंडे आहेत ती याच्यात सोडायचे. डाल दे पुरा अंडा. उकळी आल्यानंतर जो मसाला आहे ना तो प्रॉपरली शिजतो. प्रॉपरली शिजल्यानंतर तो मसाला मसाला म्हणजे जे खाताना मसाला मसाला लागत नाही. हे अंडे जे आहेत ते ह्याच्यात टाकायचे आणि अजून एकदा चांगलं ही होस्तोवर ठेवायचं. म्हणजे ते म्हणजे त्याला सगळा त्या अंड्यांना फ्लेवर लागतो आणि बेस्ट लागतं. ह्याच्यात कोथिंबीर आचार्याने नीट करून ठेवली आहे. डायरेक्ट असे कट करायचे. पूर्ण जी कोथिंबीर आहे ती यात टाकायची. कोथिंबीरचा सगळा फ्लेवर त्यात येतोय. तुम्ही कशी टाकू शकता, थांबवून टाकू शकता, अशी टाकू शकता.
अशा पद्धतीने आपली भाजी एकदम पूर्णपणे रेडी झालेली आहे. चला आता खाऊया आपण. हे अशा पद्धतीने बघा, आता आपण घेतली जेवाय. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि Bore Wala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही या जेवाय. आता मी आता जेवून घेतो.